आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विदर्भात पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरही जोरदार पाऊस हजेरी लावतोय. विदर्भात आणि कोकणात आज आणि उद्या पावसाचा जोर कायम राहणार आहे, तर इतर भागात पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. नागपूर, भंडारा आणि गोंदिया या 3 जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला. तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या 4 जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. खानदेशातील 3 जिल्हे तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्याही विदर्भात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा yellow alert हवामान विभागाने दिला. रत्नागिरी, रायगड आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होऊन काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला. शुक्रवारी विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शनिवारी विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाडा आणि खानदेशात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.